सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे गंगा स्नानाने पाप धुतले जात नाही. जर आपण पापी आहोत, सगळेच मनुष्य पापी आहेत, कुणीही पाप करत नाही असं आहेच नाही, शक्यच नाही आहे. तर सगळेच मनुष्य पापी आहेत, पण पाप धुण्याकरिता आपण जर गंगामध्ये, गंगा नदीमध्ये स्नान करत असणार तर त्याच्यामुळे आपले पाप धुतले जाणार का? नाही. परंतु आजकाल लोकांच्या मध्ये खूप जास्ती गलतफहमी असते की आम्ही कितीही पाप केले आणि गंगा नदीमध्ये जाऊन आंघोळ केली, स्नान केलं तर आमचे पाप धुतले जातील. भगवान बुद्धांनी ही गोष्ट अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलेली आहे, गंगा स्नानाने पाप धुतले जात नाही. आणि आजची आपली ही गोष्ट आहे पाखंडी ब्राह्मणाची गोष्ट. एक पाखंडी ब्राह्मण होता, त्याची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक तीनशे चौऱ्याण्णव म्हटलेली आहे. किंते जटाही दुम्मेधं किंते अजीन साटिया अभ्यंतरं ते गहणं बाहिरं पुरीमज्जसी. म्हणजे ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, हे दुर्बुद्धी, जटा वाढवून तुला काय लाभ होणार आहे. जे साधू संत कुणावर टीका टिप्पणी करायचा अधि अजिबातही उद्देश नाही आहे, परंतु ह्या गाथेचा अर्थ असा आहे, हे दुर्बुद्धी, ज्याच्यामध्ये बुद्धीच नाही आहे, जो जटा वाढवतो, फार लांब लांब केस वाढवतो, त्याने वाढवल्याने काय लाभ होणार आहे? काहीही जटा वाढवल्यामुळे आपल्याला काहीही लाभ होत नाही. आणि मृग चर्म नेसले नेसल्याने काय होईल? आणि मृग चर्म नेसल्याने काय होणार? काहीही होणार नाही. आतमध्ये तर तू विकारांनी भरलेला आहेस आणि बाहेर काय धुतोस? या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, आतमधून तू विकाराने भरलेला आहेस आणि बाहेर तू काय धुतोस. ही धम्मदेशना भगवंतांनी वैशालीच्या कुटागार शाळेत विहार करीत असताना, जेव्हा भगवान बुद्ध वैशालीच्या कुटारगारेमध्ये कुटारगार शाळेमध्ये विहार करीत होते, तेव्हा त्यांनी ही धम्मदेशना एका व्रतधारी ढोंगी ब्राह्मणाला उद्देशून म्हटलेलं आहे. एक व्रतधारी ढोंगी ब्राह्मण होता, त्याला उद्देशून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे.
भगवंत एकदा वैशाली नगरीतील कुटागार शाळेत विहार करीत होते. वैशाली नगरमध्ये कुटागार शाळा होती, त्याच्यामध्ये भगवंत एकदा विहार करीत होते. त्यावेळी त्या नगरीत एक पाखंडी ब्राह्मण नगराजवळच्या एका वृक्षावर चढून वृक्षाच्या फांदीस दोन्ही पाय अडकवून खालच्या भागाकडे डोके करून स्वतःला उलटा टांगून राहिला. जेव्हा भगवान बुद्ध वैशालीमध्ये कुटार शाळा कुटार कुटागार शाळेमध्ये विहार करीत होते, त्यावेळी त्या नगरीत एक पाखंडी ब्राह्मण होता. तो त्या नगराजवळच्या एका वृक्षावर चढला आणि वृक्षाच्या फांदीवर दोन्ही पाय अडकवून खालच्या भागाकडे त्यांनी डोके केले आणि वर स्वतःला उलट टांगून राहिला. जेव्हा नगरातील लोक तिथे येऊ लागले तेव्हा त्यांना तो म्हणाला, मला शंभर गायी द्या. जेव्हा नगरातील लोक त्याला बघायला तिथे येऊ लागले तर तेव्हा तो ब्राह्मण त्या लोकांना म्हणू लागला की मला शंभर गायी द्या, मला शंभर काशारपणे द्या, शंभर गायी द्या आणि शंभर काशारपणे द्या, मला परिचारक सेवक द्या आणि त्याचबरोबर मला एक परिचारक म्हणजे सेवक द्या, आणि जर तुम्ही ते दिले नाही तर मी येथून खाली पडून मरेन आणि मेल्यानंतर भूत बनून या नगरीस धुळीत मिळवील, उजाड करीन, नष्ट करीन. आणि अशा प्रकारे तो मागणी करू लागला, शंभर गायी द्या आणि शंभर काशारपणे पण द्या आणि त्याचबरोबर मला एक सेवक द्या, आणि जर तुम्ही मला दिले नाही तर मी ह्या वृक्षावरून उडी मारून स्वतःचा जीव नष्ट करणार आणि मेल्यानंतर मी भूत बनून या नगरीला धुळीमध्ये मिळवून टाकणार, उजाड करणार आणि ह्या नगराला नष्ट करणार. तथागताच्या भिक्खू संघाने सुद्धा हे दृश्य पाहून त्याचे म्हणणे ऐकले होते. तथागतांच्या भिक्खू संघाने सुद्धा हे दृश्य पाहून त्याचे म्हणणे ऐकले होते. भिक्षा भिक्षाटनासाठी नगरात जातानाही त्या ब्राह्मणाला तसे करताना पाहिले होते. भिक्षाटनासाठी जेव्हा भिक्खू संघ नगरामध्ये जात होते तेव्हा ह्या ब्राह्मणाला असे करताना त्यांनी बघितले होते व नगरातून बाहेर पडतानाही त्याला असे करताना त्यांनी बघितले होते. आणि जेव्हा नगरातून बाहेर पडत होते तेव्हा सुद्धा त्यांनी त्या ब्राह्मणाला अशा पद्धतीत बघितले होते. त्यावेळी नगरवासियांनी सुद्धा विचार केला की हा सकाळपासून झाडावर उलटा टांगलेला आहे. आणि त्यावेळी नगरवासियांनी विचार केला की हा सकाळपासून झाडावर उलटा टांगलेला आहे आणि जर हा मेला तर भूतप्रेत बनून समस्त नगराला नष्ट करून टाकणार. नगरवासी असा विचार करू लागले की सकाळपासून हा उलटा झाडाला टांगलेला आहे आणि जर हा मेलाच तर पूर्ण नगराला हा नष्ट करून टाकणार. म्हणून नगराच्या विनाश भयाने घाबरून जाऊन नागरिकांनी त्याला मागणीप्रमाणे सर्व काही देऊ केले. आणि अशा प्रकारे नागरिक घाबरून गेले. तर त्या घाबरण्यामुळे त्यांनी त्यांनी त्या ब्राह्मणाने जे मागणी केली होती तर त्या नगरवासियांनी त्याची मागणी पूर्ण केली. मिळालेले सर्व काही घेऊन तो तेथून निघून गेला. आणि अशा प्रकारे तो ब्राह्मण त्याला जे काही मिळालं होतं ते सगळं काही घेऊन तो तिथून निघून गेला. भिक्खूंनी त्याला सर्व वस्तू घेऊन विहाराजवळून सांडासारख्या उड्या मारीत जाताना पाहिले. आणि भिक्खूंनी त्याला ते सर्व वस्तू घेऊन सांडा विहाराजवळून सांड ज्या प्रकारे उड्या मारतो त्याप्रमाणे त्या प्रकारे तो ब्राह्मण सांडासारखा उड्या मारीत त्या विहाराकडून जात जाताना ह्या भिक्खूंनी बघितले व त्याला विचारले, ब्राह्मण जे तुला हवे होते ते सर्व काही मिळाले काय? आणि भिक्खूंनी मग त्याला मग विचारले की ब्राह्मण जेही तुला हवे होते ते सगळे तुले तुला मिळाले का? यावर तो उत्तरला, होय, मला जे हवे होते ते सर्व काही मिळाले. आणि तो ब्राह्मण त्या भिक्खूंना मग सांगू लागला की हो, मला जे हवे होते ते सगळं काही मला मिळाले. हे ऐकून काही भिक्खूंनी ही गोष्ट शास्तांना जाऊन सांगितली. अशा प्रकारे हे सगळं ऐकलं आणि मग त्या भिक्खूंनी ही गोष्ट शास्तांना जाऊन सांगितली. यावर शास्ता म्हणाले, हा ब्राह्मण आजच नव्हे तर यापूर्वीही असे पाखंड करीत होता. यावर भगवान बुद्ध म्हणतात, त्या भिक्खूंना सांगतात की हा ब्राह्मण आजच नाही तर ह्याच्या पूर्वी सुद्धा असेच पाखंड करीत होता. फरक एवढाच की आज त्याने मूर्खांना आपल्या पाखंडाचा शिकार केले तर पूर्वी बुद्धिमानांनाही ठगवू शकला नाही. फरक फक्त एवढाच होता की आज ह्या ब्राह्मणांनी मूर्खां मूर्खांना आपल्या पाखंडाचा शिकार केला तर ह्यापूर्वी तो बुद्धिमानांनाही सुद्धा ठगवू शकला नाही. हे ऐकून भिक्खू संघांच्या आग्रहावरून शास्तांनी त्याच्या अतीतातील कथा सांगितली. हे ऐकून मग भिक्खू संघाच्या भिक्खू संघांनी आग्रह केला की ह्यापूर्वी ह्यांनी काय केलं, तर त्याप्रमाणे मग शास्तांनी त्याच्या अतीतमध्ये जी कथा घडलेली होती ती सांगितली. पूर्व काळात कोण्या काशिक ग्राममध्ये एक पाखंडी तपस्वी राहत होता. पूर्व काळामध्ये कोण्यातरी काशिक ग्राममध्ये एक पा पाखंडी ब्राह्मण तपस्वी राहत होता. एक गृहस्थ परिवार त्याची नित्य सेवा करीत असे आणि त्या पाखंडीची एक गृहस्थ परिवार नि नित्य सेवा करीत असे. दिवसा त्याच्या भोजनासाठी आपल्या पुत्रासमान एक भाग त्याला देत असे. दिवसाने त्याला जेवढंही भोजन लागत असेल तर आपल्या पुत्रासमान ते तो परिवार त्याला भोजन देत असे. सायंकाळचा भाग दुसऱ्या दिवशी देत असे आणि सायंकाळचा जो भाग होता तो दुसऱ्या दिवशी देत असे. एके दिवशी त्या कुटुंबाला कोठून तरी गोधा म्हणजेच सर्पदा जातीचे सरीसृपचे मांस मिळाले.
एके दिवशी काय झाला, त्या कुटुंबाला कुठून तरी गोधा, गोधा म्हणजेच सर्प जातीचे सरीसृपचे मांस त्याला मिळाले त्या परिवाराला. ते मांस नीट शिजवून त्या कुटुंबाने त्या तपस्व्याला खायला दिले. त्या मांसाला, त्या सर्पाच्या मांसाला नीट शिजवलं आणि त्या तपस्व्याला त्यांनी खायला दिले. तपस्व्याला ते मांस अत्यंत स्वादिष्ट लागले आणि त्या तपस्वीला ते मांस अत्यंत स्वादिष्ट लागले. त्याने त्या मांसाचे नाव विचारले तेव्हा त्या कुटुंबाने गोधाचे मांस असल्याचे सांगितले. आणि त्या, त्या ब्रा-, त्या तपस्वीने त्या मांसांचे नाव विचारले तेव्हा त्या कुटुंबाने सांगितले की हे मांस गोधाचे मांस आहे. दुसऱ्या दिवशी भिक्षा हेतू नगरात जाऊन त्याने तूप, दही तथा मांस मसाले आणून आपल्या पर्णकुटीत एका बाजूला ठेवले. दुसऱ्या दिवशी तो नगरामध्ये गेला आणि नगरामध्ये जाऊन त्याने तूप, दही आणि मसाले आणले आणि आपल्या पर्णकुटीमध्ये एका बाजूला ठेवले. त्याच्या पर्णकुटीजवळ एका बिळात एक गोधराज राहत होता आणि तो ज्या पर्णकुटीमध्ये राहत होता त्या पर्णकुटीजवळच एक बिळामध्ये एक गोधराज राहत होता. तो वेळोवेळी त्या तपस्व्याला नमस्कार करण्यासाठी बिळाच्या बाहेर येत असायचा आणि तो गोधराज वेळोवेळी त्या तपस्वीला नमस्कार करण्यासाठी बिळाच्या बाहेर येत असायचा. त्या दिवशी त्या तपस्व्याने निश्चय केला होता की त्या गोधराजाला आज मारावयाचे आहे. आणि त्या दिवशी त्या तपस्वीने निश्चय केला होता की हा जो गोधराज आहे आज याला मला मारावयाचेच आहे. म्हणून त्याने आपल्या वस्त्रात एक दंडूक लपवून ठेवला व झोपेचे सोंग घेऊन जमिनीवर पहुडला. आणि त्याने विचार केला की मला आज ह्या गोधराजला मारायचेच आहे. तर त्यांनी अशा प्रकारे आपल्या वस्त्रामध्ये दंडूक लपवून ठेवले आणि झोपेचे सोंग करून तो जमिनीवर लेटला. इकडे तो गोधराज बिळातून बाहेर पडून तपस्व्याकडे येऊ लागला आणि तो गोधराज इकडे बिळातून बाहेर निघाला आणि त्या तपस्व्याकडे येऊ लागला. परंतु त्या तपस्व्याच्या झोपण्याचा अभिनय काही विचित्र वाटल्यामुळे तो पुन्हा बिळाकडे जाण्यास फिरला आणि त्याला त्या तपस्व्याच्या झोपण्याचा अभिनय काही विचित्र वाटला, त्याच्यामुळे तो गोधराज पुन्हा आपल्या बिळाकडे जाण्यासाठी फिरला. तपस्व्याने हे पाहून त्याला मारण्यासाठी दंडूक फेकून मारला. तपस्व्याने हे बघितलं आणि त्याला त्या गोधराजला मारायचंच होतं, आ, म्हणून त्यांनी ते दंडूक आपल्या, अ, जवळ जी लपवून ठेवली होती वस्त्रामध्ये ती त्याला फेकून मारली. दंडूक चुकून दुसरीकडे जाऊन पडला, परंतु तो जो दंडूक त्यांनी फेकून मारला तो त्या गोजरा, गोधराजाला न लागता दुसरीकडेच तो दंडूक जाऊन पडला. गोधराज सुद्धा त्वरेने आपल्या बिळात शिरला आणि बिळाच्या बाहेर तोंड काढून तपस्व्याला म्हणाला. गोधराज सुद्धा त्वरेने घाईघाईने धावत धावत आपल्या बिळामध्ये शिरला आणि बिळाच्या बाहेर तोंड काढून तपस्व्याला म्हणाला, मी तुला श्रमण समजून तुझ्याकडे येत होतो. आतापर्यंत मी तुला श्रमण समजून तुझ्याकडे येत होतो, परंतु तू तर पाखंडी निघालास. परंतु तू पाखंडी निघालास. एका अश्रमणाप्रमाणे तू माझ्यावर प्रहार केलास. एखादा अश्रमण व्यक्ती जसा राहते त्याप्रमाणे तू माझ्यावरती प्रहार केलास. अरे दुर्बुद्धी, तू तपस्व्यासारखी जटा वाढवून मृगचर्म नेसल्याने तुला काय लाभ? कारण तुझे चित्त तर पापाने कलुषित आहे. अरे दुर्बुद्धी, तू तपस्व्यासारखी जटा वाढवलेली आहे, मृगचर्म नेसून आहेस, तरी तुला काय लाभ आहे? कारण तुझे चित्त तर पापाने कलुषित झालेले आहे आणि बाहेरून स्वच्छ राहण्याने तुझे काय हित आहे? फक्त तू बाहेरून स्वच्छ राहिल्याने तुझे काहीही हित नाही. नंतर त्या तपस्व्याने आपला अपराध लपवण्यासाठी गोदराजाला म्हटले, गोदराज ये, परत ये. नंतर काय झालं की त्या तपस्वीनी आपले अपराध लपवण्यासाठी त्या गोदराजाला म्हटलं की गोदराज ये, तू आता परत ये, मी स्वादिष्ट शालिधानचा भात तुला खाऊ घालेन. तू ये, मी तुला स्वादिष्ट शालिधानचा भात तुला खाऊ घालणार. त्यात मिस मिसळण्यासाठी मज माझ्याजवळ तेल, तूप आणि मसाले सुद्धा आहेत. मी तुला स्वादिष्ट शालिधानाचा भात खाऊ घालणार आणि त्या भातामध्ये मिसळवण्यासाठी माझ्याजवळ तेल, तूप आणि मसाले सुद्धा आहेत. हे ऐकून गोदराज म्हणाला, तुझे हे बोल ऐकून मला तर तुझ्यापासून दूर पळून जाण्याची इच्छा होत आहे. हे ऐकले आणि गोदराज म्हणाला की तुझे हे बोल ऐकून मला तर तुझ्यापासून फार लांब पळून जाण्याची इच्छा होत आहे. मी तर पुन्हा आपल्या बिळातच प्रविष्ट होत आहे आणि मी पुन्हा आपल्या बिळातच प्रविष्ट होत आहे. तू दिलेले तूप, तेल तथा स्वादिष्ट मसाले आणि शालिधानचा भात माझ्यासाठी अहितकार होईल. आणि तू दिलेले तू तूप, तेल आणि स्वादिष्ट मसाले आणि शालिधानाचा भात माझ्यासाठी अहितकारीच ला अहितकारीच होणार. असे सांगून गोदराज पुढे म्हणाला, मी आतापर्यंत तुला श्रमणच समजत होतो, परंतु आज जेव्हापासून तू मला दंडूक फेकून मारलास तेव्हापासून तू माझ्या दृष्टीत अश्रमण झालेला आहेस. आणि अशा प्रकारे गोदराज त्याला म्हणतो की आतापर्यंत मी तुला श्रमण समजत होतो, परंतु जेव्हापासून तू मला दंडूक फेकून मारलेला आहेस तर तेव्हापासून मी तुला अश्रमण समजत आहे. माझ्यासाठी तू अश्रमण झालेला आहेस. तुझ्यासारख्या दुर्बुद्धीला ह्या जठा राखून काय लाभ होणार आहे? तू तर दुर्बुद्धी आहेस आणि तुझ्यासारख्या दुर्बुद्धी पुरुषाला ह्या जठा राखून काय लाभ होणार आहे? तसेच मृगचर्म धारण करणे तुझ्या काय कामाचे आहे? आणि त्याचप्रकारे मृगचर्म तू धारण करूनही तुझ्या कोणत्या कामाचे नाही, कारण तुझे अंतर्मन तर पापाने कलुषित आहे. तुझे जे अंतर्मन आहे ते पापाने कलुषित आहे, तेव्हा केवळ बाहेरून शरीर धुतल्याने तुला काय मिळणार?
आणि म्हणून फक्त बाहेरून तुझे शरीर धुतल्याने तुला काहीही मिळणार नाही. शास्त्राने त्या ब्राह्मणाची अतीतातील कथा ऐकून म्हटले, हा ब्राह्मण त्यावेळी सुद्धा पाखंडीच होता. आणि अशा प्रकारे शास्त्रांनी ह्या पाक ब्राह्मण ब्राह्मणाची अतीतातील कथा ऐकून म्हटले, हा ब्राह्मण त्यावेळी सुद्धा पाखंडीच होता. त्या गोदराजाच्या रूपात मी होतो. त्या गोदराजाच्या रूपामध्ये मी होतो. ही गोद जातकाची जातक संख्या तीनशे पंचवीस कथा ऐकून त्या गोद पंडिताच्या निग्रहाचे कारण समजावून सांगताना भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. आणि भगवान बुद्ध त्याला सांगतात की त्या गोदराजाच्या रूपामध्ये मी होतो आणि ही गोद जातकाची कथा आहे. जातक संख्या तीनशे पंचवीस कथा ऐकून त्या गोद पंडिताच्या निग्रहाचे कारण समजावून सांगताना भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे, ज्याचा अर्थ असा आहे, हे दुर्बुद्धी, तुझ्या ह्या वाढलेल्या जटांच्या तसेच मृगचर्म धारण करण्याचा काय लाभ, कारण तुझे अंतर्मन तर पापाने भरलेले आहे आणि केवळ बाहेरून तर तू स्वच्छतेचे ढोंग रचलेले आहे. देशनेच्या अंती बरेचसे साधक श्रोतापत्ती फलात प्रविष्ट झाले. आपली आजची ही गोष्ट होती गंगा स्नानाने धुतलेले पाप धुतले जात नाही. गंगाचे स्ना गंगाच्या नदीमध्ये जरी आपण स्नान केलं तरी सुद्धा आपले पाप धुतले जाणार नाही. आणि आजची आपली ही गोष्ट होती एका पाखंडी ब्राह्मणाची गोष्ट. साधू साधू साधू.